पंतप्रधान आवास योजना लाभार्थ्यांना प्रमाणपत्र व त्यांचा पहिला हप्ता त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला आहे. याच अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. येवला तालुक्यातील लाभार्थ्यांना पंचायत समिती येथे बोलवून त्यांना मंजूर प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच त्यांच्या खात्यावर पहिला हप्ता देखील जमा करण्यात आला. शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्या हस्ते या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप वायाळ, सहाय्यक गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर उपस्थित होते.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.